Hi family, आणि आज मी बनवणार आहे चिकन बर्गर.
हाय. बगर.
चिकन बर्गरची पार्टी तुम्हाला माझ्याकडून आज.
हो का, तू करणार आहे?
हां, बनवणार पण ना, खावणार पण सगळ्यांना.
आपणच आहेत आज.
आपणच नॉलेज पण नाही मिळत, आपणच आहे.
नवलेश पण गेला.
तर तुम्हाला आता दाखवतो रेसिपी कशी आहे चिकन बर्गरची. तर चला बघूया.
हा, जा पोरींची मस्ती दाखव, जा. जाते का? जा. हा जा. आऊट.
एक लाख
आऊट. अरे
मलाच मारला. हो, मला का मारला?
गेला, कुठे गेला?
बाबू, तू आता मोठी झाली, अशी का जाते?
ये बघितला.
दे बाबा, दे बाबा, दे बाबा, दे. बी पकड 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 पकड.
तो बघ तिथे, तो बघ तिथे.
बी बीला दे, बीला दे. बी कुठे? बी. चिकन बर्गरसाठी आपलं सामान आपलं आहे. 1 किलो चिकन घेतलं आहे आणि एवढे सारे बर्गर आहेत. बघा तुम्ही, बन बघ किती बन आहेत बघा. 12 बन आहेत, फ्राईज आहेत. हे आहे tandoori sauce, mayonnaise, tomato ketchup, black pepper, cheese cube. मला ते लेटस नाही भेटलं, त्यामुळे कोबीचा पत्ते घेतला, कोबी पत्ता घेतला, चिली फ्लेक्स, मीठ पण आहे आणि कॉर्नफ्लेक्स आणि अंडा लागेल, अंडा पण लागेल आपल्याला. आता आपण तयारी सुरू करू आपण बनवायची. या ब्रेड स्क्रम घेतले थोडेसे, ह्याला अजून बारीक करून मला, यातून बारीक, अजून बारीक पाहिजे, गरम करून बारीक करा. ह्याच्या बटाटा उकडतोय, कांदा पण आहे, कांदासुद्धा घेतला आहे. आपण चिकन आता पहिला ग्राइंड करू, एकदम बारीक चिकन करू. थोडंसं आपण इथे तेल लावूया, चिपकू नको म्हणून. कांदा ग्राइंड करतो आता.
हे बघ चीज. चाचू नाचतो, चाचू नाचतो.
कशी आहे, बरी आहे ना?
गाडी चालवते प्रथा. वा वा.
बघ, वा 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 वा.
कुठे चालली गाडी घेऊन?
ये ये, गाडी आली, बाबूची गाडी आली.
फिरायला चालले?
चालव ना अशी अशी.
आता बॉईल बटाटे घेऊ आपण.
आपण चिकन घेतलं आहे, त्यात आपण कांदा टाकला आहे, बटाटा टाकला आपण त्यामध्ये मिक्स करतो आता.
मसाला वगैरे नाही.
टाकतो ना आजी, बघून घे.
आता मी कसलं करते, माझं आपलं गावठी भाज्या,
राणा भाज्या, राणा भाज्या का?
हा रान भाज्या, घरी जसं बनवते तशा भाज्या. हे तुमच्यासारखं आहे पाहिजे भाऊ मला जमत.
Chilli flakes.
मीठ टाक रे.
आई मीठ दे, आई मीठ टाक, मीठ टाक, मीठ टाक,
मीठ विसरला होता ना. आज बाकी टाकणार नाही कशाला ना मीठ तू?
लागेल ना. काळी मिरी पावडर, आलं लसूण पेस्ट घेऊ आपण.
चालेल.
हे आता आपण टाकू ब्रेड क्रम्स
माझं बरोबर.
हे ना, हे तुला सवय आहे. आता तेल लाव, तेल लावून घे, नाही चिपटेल ते.
काय चाललंय?
आजी हे बघे
काय चाललंय, काय चाललंय बाबू?
कसं तोंडात जरा एवढं मोठं हे शिजवलं?
नाही ना, शिजेल ना आता, होईल ते सगळं.
अच्छा, याच्यात होईल असं.
हां हां, तशा होईल
काय बघते? हा एक दोन. काय देऊ मी बरं?
ते. हेवी बर्गर आपलं होईल आता, एकदम हेवी बर्गर होणार आपला. कल्याणी मला बोललं मी 5 खाणार आहे, बघू किती खाते आता.
स्वप्नामध्ये
आता आपण पॅटी 1 तास ठेवू मॅरिनेशन करायला फ्रीजरमध्ये.
फ्युचरमध्ये.
त्याच्यात टाकूया आता mayonnaise, tandoori sauce, black pepper टाकलं थोडंसं, अंड फोडतो, त्याच्यामध्ये ब्लॅक पेपर, थोडंसं मीठ. आपला टिक्की काढूया. आता आपण अंड्यामध्ये जर डीप करू थोडंसं वरच्यावर. बघा टिक्की, बघा टिक्की, बघा टिक्की आता फ्राय झाली आपली. टिक्की आता चांगली पद्धतीने बघा, एकदम कलर पण मसाला बघा.
एवढी मोठी टिक्की तुम्ही दुकानात पण खाल्ली नसेल, एवढी आमची टिक्की लोडेड आहे, एकदम लोडेड. आई मग टिक्की गेल्यात 12 बन आणि 9 टिक्की, हे नाही इन्साफी आहे.
आता हे काय पण आता कुठे ठेवणार आहे?
हे आता बर्गरच्या इथे लागणार. आणि मग असं
आणि मग बाबा एवढा तोंड मोठं करायला लागेल.
त्यासाठी अजून थोडा आयटम वाढवतो.
हे झालं,
हां, आता अजून आयटम वाढवतो बघ,
आता हे कुठे टाकणार?
त्याच्यामध्ये असेल अजून आयटम वाढवतो बघ, कम नाही पडणार ते.
असं असं छान बर्गर भर. हा, त्याच्यात कांदा पण लागतो का ह्याच्यात टाकायला?
हां, कांदा लागेल ना? कांदा नाही, इथे वरती बन मध्ये ना कांदा.
अच्छा, ते त्याच्यात राहील कसं मेन म्हणजे?
हे हा असा येईल, हा असा येईल, असा होईल, असा होईल तो.
बापरे, एवढा मोठा राहील,
बोल काय बोलतो बाकी अजून बोल, और तुझे क्या खाना बोल.
एक नंबर. आता छानपैकी सजव ना ते मस्त.
नाही करतो ना आता, तेच करतो आता, एक एक करून झालं माझं सगळं झालं काम. आता बघा सजवायचं काम करतो.
ते कशाला, ते ते काय, ते कशाला ते?
हे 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 वरती चीज येईल नाही?
हा, अच्छा, ते पण येते.
हा मग चीज येईल, कांदा येईल, हे चटणी हे येईल, कोबी येईल, सगळं येईल.
कोबी कच्चीच तेव्हा तो तयार होतो बर्गर का?
हा मग मग खूप मेहनत लागते.
बापरे. आता हे काय भाजायचं?
हे थोडं गरम करतो थोडंसं,
हां,
म्हणजे खाणे का तुरंत तयार.
घमघमाट सुटलाय नुसता. बाहेर पाऊस पडतो, पाऊस बघ.
पावसात बर्गर खायची मजा वेगळी आहे.
हो ना, पण आता हे गरम गरम पाहिजे
बर्गर, कांदा भजी गरमच आहे, बघ ना तुला कसं होईल ते. तू होणे का मुझे बोलणे का मम्मा.
आणि सॉस पण.
हां, सॉस पण येईल, सगळं येईल सोबत, एकदम टेस्टी होईल. तू खाऊन फक्त बघ आणि मला सांग मग कसं वाटतं तुला खायला ते.
नक्की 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 झालं पाहिजे. आता बघून आता भूक लागली.
येस, फक्त जास्त फक्त 5 मिनिट लागते मला बस.
बघा मंडळी, करण्याचा प्रयत्न करतो पोरगा माझा, बरोबर आहेत का ते पण तुम्ही सांगा. स्वतःच्या मर्जीने करतो, बट तेच ते हॉटेलच्या वस्तू असतात ना त्याच्याच येतात ते बर्गर का काय ते.
तुम्ही 3 वर्ष आधीचा व्हिडिओ चेक करा, क्रेझी फुडी रंजिता काका आणि पुढे बर्गर लिहा, माझा व्हिडिओ येईल बघा तुम्हाला बर्गरचा. आम्ही तेव्हा खूप मजा केली, ती वेगळी गोष्ट होती.
गावी ना,
नाही पालघरला लॉकडाऊनमध्ये ती गोष्ट वेगळी होती, ती मजा आता मिळत नाही, पण ती पहिला मजा मस्त होती.
त्याला कारण काय आहे प्रतीक, घरात कोणीच नाही आहे. सगळे असले का मजा जास्त असते ना.
हां, ती गोष्ट आहे.
घरात मंडळी नाही आहेत, आमच्या आम्हीच आहोत. पण तरी प्रयत्न करतो करण्याचा, तेवढंच बस आहे, बाकी काय नको आपल्याला.
आपल्या फ्राईज पण झाले आहेत फ्राय करून.
ही बटाटे घरी कापली?
नाही नाही, मी आणली, हे पॅकेट विचार नाही.
हो का? प्रतीक कसा बनवतात दाखव.
हां दाखवतो दाखवतो. बन घेतला, ठीक आहे.
हां
हा वरचा भाग, हा खालचा भाग. त्याला आपण थोडीशी याची चटणी लावूया. आई बघा, ही चटणी लावली हा आई.
हां,
त्याच्यानंतर आपण याला वरती लावू मायोनीज लावू, मायोनीज थोडासा आपण लावू तंदुरी सॉस.
हे काय दही?
ठीक आहे, झालं. आता आपण काय करूया, याच्यातली एक टिक्की घेऊया. घेतली, बरोबर झाली टिक्की.
बरोबर.
त्याच्यानंतर लादी नाही, याला म्हणतात चीज स्लाईस.
लादी.
हे असं वरती टाकूया, बरोबर.
हां.
हा पहिला आपण ऑइल द्यायचा आपल्याला ना, मग त्याला आपण हे नको टाकू, त्याला आपण लावत नाही, काय म्हणतात त्याला, त्याला आपण मस्त कांदा लावत नाही, ओळीला कांदा आवडत नाही. हा बर्गर तयार झाला ओळीचा.
हाव, काय
हे तुझा बर्गर, ठीक आहे. मला ते बर्गर आहे, पेटी आहे ती.
काय?
मला सांग कशी टेस्ट आहे.
आधी संपल्यावर दुसरा खा. कसं आहे बाबू? चाचूला आवाज दे. हाक मार, हाक मार, हाक मार.
चाचू मस्त आहे.
हा परफेक्ट, ओके, एन्जॉय.
एक नंबर, परफेक्ट. खा तू बाळा. हा
आई तुझ्याकडे बर्गर
हा त्यात काय टाकलं नाही जास्त.
टाक नाही जास्त काय बघ असा आहे, बघ असा घ्यायचा, दाखवतो. असा घेतला, असा पकडायचा नाही ना, असा मार.
नाही संपला तर संपवावं लागेल. हा
शाबाश. चिकन तू खालत नाही, चिकन खा पहिला.
जाम मस्त झालाय. काल पण त्यांनी सगळं हातात मिळालं, आजही हातात मिळालं आणि इतकं सुंदर, कालच्यापेक्षा सुंदर बर्गर झालाय. खूप छान.
अरे नाही तुझ्या बर्गर
Thank you. हा, फ्रेंच फ्राईज पण. पहिले काय खाऊ, हे काय?
नाही, पहिला बर्गर खा, एक बाईट खाणार सांग कसं मला.
बाबा, मला टेकच बस होईल.
तू तर पाच मला बोले खाणार ना.
नाही, एक बस होईल आता. मस्त झाला, खूप छान आहे, टेस्टी आहे.
आता मी आणि सुनील दोघं बर्गर खातो आता, आम्हाला भूक लागली खूप आता. चल सुनील, चल प्लेट घे, प्लेट घे लवकर, प्लेट घे, प्लेट घे, प्लेट घे. खरं टेस्टी आहे. सुनील कसा जसा मला चिकन खा, चिकन खा, चिकन खा, चिकन खा, चिकन खा.
हम्म.
कसा आहे?
छान झाला, भरलेला पूर्ण पूर्ण लोडेड.
हां
छान झाला. दोन गाडी टाकू शकतो, KFC आणि बर्गर, दोन डिश फिक्स आहे.
हां हां, बर्गर राईट, fix fix. Okay, खा तू, खा खा.
मला तर आवडला बाबा, भरपूर आवडला.
नाही, मस्त होता, खूप छान होता.
खूप छान होता. सगळ्यांनी खाल्ला. तू खाल्ला?
सुनीलला फक्त आवडलं नाही.
सुनीलला आवडला नाही?
आवडला, खूप आवडला, छान होता.
खाल्ला काय खात
सुनील दोन खाले,
दोन खाल्ले.
तू?
एक आम्ही खाला.
सुनीलने दुसरा खाल्ला, पण त्याच्यातला कांदा काढला बाजूला आणि मग खाल्ला.
कांदा काढला.
रोहन, रंजिता आम्ही जाम मजा करतात.
रोहन काय सांगतो माहिती आहे का, आई ना मी गेल्यावरच ना काय काय करते असं, मी असल्यावर काय, हा मी असल्यावर काय करतच नाही, मी नसल्यावरच सगळं करते.
चांगले चांगले
पाऊस भरपूर लागलाय, काल पण वीज गडाडा होता, परवा पण तोच होता आणि आज पण चालू आहे. भरपूर पाऊस आहे आणि गरम सांगते मीच जास्त.
जेवढं पाऊस पडतो तेवढं गरम होतं.
हो तेवढं गरम होतं.
विजा खूप पडतो रात्री.
हां हां, विजा नाही आता तो उतरणीचा पाऊस ना, त्यामुळे ते विजा गडगडा चालू होतो. म्हणजे आता जाणार तो, ह्या महिना शेवटचा असेल, जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर.
आता ह्या टायमात आलिम वगैरे काय निघते ना, गडगड्यामध्ये आलिम निघते असं ऐकले विकायला.
हां निघते. आता मार्केटला किती येईल, आणा ना आता एखाद दिवशी छानपैकी मस्त करायची ती आलिम किती भारी लागते.
आणि म्हणजे मशरूम.
मशरूम.
मशरूम, हां मशरूम, आमचं गावठी भाषा
मशरूम मशरूम
पण आलिम वेगळा असतं, म्हणजे मशरूम तो थोडा मोठा असतो.
आलिम.
गावठी मशरूम, गावठी मशरूम
हा, गावठी मशरूम
आणि
छत्र्या.
छत्र्या.
काल कुठला व्हिडिओ केला तू, कोणता तो?
फ्राईड चिकन.
हां ते प्रतीकचं ते फ्राईड चिकन सगळ्यांना आवडलं, अगदी छान छान कमेंट आहेत. प्रतीकला गावठी शेफ बोलू नका बोलू नका, आता स्वतःच ठेवलं आहे त्यांनी गावठी शेफ मला बोलत जा, त्याला आवडते म्हणून आम्ही पण बोलतो.
गावठी शेप त्यांनीच नाव ठेवलंय त्यांना.
पण छान केलं होतं त्यांनी, छान सगळ्यांना तुम्हाला आवडला, बरं वाटतं जरा. घरी बनवले कधीही चांगलंच, ते आवडीने खायला होते, किती खाल्लं तरी त्याला त्रास नाही होत.
पोटाला बाधा होत नाही.
हां पोटाला काही बाधा होत नाही ना. बाहेरचं खाल्लं का लगेच त्रास होतो, म्हणून थोडं खायचं पण घरी करून खायचं. मला तर हेच पटते. कधी ते आमच्याकडे पण असते बिर्याणी फिर्याणी हे, पण जास्त करून घरीच आम्ही असं काय काय करतो सगळे. हां प्रथा पण माझी खाते, ओवी पण खाते, टाटा पण खाते. बघितलं लगेच टाटा. बाबा ओवीला हाक मार, ओवी, हा ओवीला हाक मार, ओवी तू बोल
ओवे
दीदी बोल, दीदी,
ओवी.
ओवी ओवी
दीदी बोल, दीदी.
बरं कल्याणीला हाक मार, कल्याणी कल्याणी.
कल्याणी.
बाबा आपला सुनील दादा कुठे गेला ग? कुठे कुठे आहे? हा काय बरोबर ओळखते सगळ्यांना.
कुठे सुनील दादा?
कुठे आहे सुनील दादा? ठीक आहे,
ई आजी कुठे आहे? आजी आजी.
तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि बर्गर आवडला असेल नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला तुम्ही शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आता बाय कर, बाय कर.
बाय बाय बाबू कर, Bye Bye.
Bye bye.
Flying kiss दे सगळ्यांना, फ्लाइंग किस दे.
फ्लँकीज दे सगळ्यांना. अरे वा,
असा हात पण सोडायचा.
हा.
असा.